तर विद्यार्थ्यांनो, एका नंबर स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेला जिल्हा न्यायालय भरती स्पेशली शिफ्ट तीन आणि चार या शिफ्टचे जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. या शिफ्टचे जी के क्वेश्चन्स कव्हर करण्यामागचे एकच कारण आहे, कारण या शिफ्टचे जी के क्वेश्चन्स कोणत्याही चॅनलने दाखवलेले नाही, दाखवले असतील पण त्यांनी उत्तर सांगितलेले नाही, त्या कारणास्तव. तर सर्वांनीच या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे विद्यार्थ्यांनो. तसेच मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या चॅनलतर्फे विद्यार्थ्यांनो काय करण्यात आलेले आहे की चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ तयार करण्यात आलेले आहे. हे पी डी एफ महाराष्ट्रातील येणाऱ्या प्रत्येकच भरतीसाठी अत्यंत संभाव्य आहे अशा प्रकारे याला डिझाईन केलेली आहे. डिझाईन म्हणजेच याचे क्वेश्चन्स काढलेले आहेत. तर हे पी डी एफ सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. या पी डी एफला विद्यार्थ्यांनो मी आपल्याला वन फोर नाईनमध्ये फक्त आणि फक्त देत आहे. या पी डी एफला काढण्यासाठी जे आहे तीन महिन्याचा कालावधी लागलेला आहे. सर्वांनी या पी डी एफला नक्कीच घ्यायचं आहे. तर चला, ज्यांनाही घ्यायचं आहे, माफ करा सांगण्याचं राहिलं, ज्यांना घ्यायचं आहे स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करा. केल्याच्यानंतर एक क्यू आर कोड दिला जाईल आणि त्याच्यावर एकशे एकोणपन्नासचे पेमेंट झाले की लगेच ते पी डी एफ दिले जाईल आपल्याला ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की पालकमध्ये, पालकच्या भाजीमध्ये खालीलपैकी कोणते रसायन असते ते विचारलेलं आहे. जी पालकची भाजी आहे त्यामध्ये कोणते रसायन असते? तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत कॅरोटीन, लोह, ऑक्झॅलिक आम्ल किंवा प्रोटीन. तर विद्यार्थ्यांनो याचा या प्रश्नाचं जे उत्तर आहे काय आहे, त्यामध्ये कॅरोटीन आणि लोह हे दोन जे आहे रसायन असतात. तसेच त्यामध्ये ऑक्झॅलिक आम्लही असते. आता हे ऑक्झल ऑक्झॅलिक आम्ल जे आहे विद्यार्थ्यांनो ते काय आहे, तर ते आहे संयुग, संयुग आहे. तर हे जे डेटा आहे आपण लक्षात घ्यायचा आहे. कालच्या एक्झाममध्ये हा क्वेश्चन्स आलेला आहे. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असा आहे की कोणत्या पानिपत युद्धाने मराठ्यांचे दिल्लीवरील जे राज्य करण्याचे स्वप्न आहे ते ठप्प झाले होते किंवा भंग झाले होते ते विचारलेलं आहे. ते विद्यार्थ्यांनो आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी युद्ध, या ठिकाणी दिलेले युद्ध कोणकोणते आहेत पाहून घ्या की युद्ध आहेत पहिल्या युद्धाने किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. तिसऱ्या युद्धाने जे आहे विद्यार्थ्यांनो पाणी या तिसऱ्या पानिपतच्या युद्धाने मराठ्यांचे दिल्लीवरील राज्य करण्याचे जे स्वप्न आहे ते भंग झालेले आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. हा देखील प्रश्न आलेला होता की बेकिंग सोडा जो असतो यांचे जे आहे रासायनिक नाव किंवा सूत्र आपल्याला विचारलेले आहे. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी पाहून घ्या की हे सर्व ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो किती, तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. N A H C O three हे जे आहे बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र आपल्याला पाहावयास मिळते किंवा हे याचे रासायनिक सूत्र आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की अठराशे छप्पन चे अवध नवाब खालीलपैकी कोणते व्यक्ती होते ते विचारलेलं आहे. अठराशे छप्पनचे अवध नवाब व्यक्ती, तर ऑप्शन्समध्ये काय आहेत? वाजिद अली किंवा बुरहान उल किंवा बिरजिस कन कद्र. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य आहे. खूप अवघड क्वेश्चन्स होता. तर अठराशे छप्पनचे अवध नवाब जे आहे वाजिद अली यांनी होते, असा क्वेश्चन्स येईल हे असे कोणालाही वाटले नव्हते, परंतु प्रश्न आलेला आहे विद्यार्थ्यांनो. खूप विद्यार्थी म्हणत होते की म्हणजे जे पेपर आहे तो खूप अवघड होता. चला घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की सामायिक हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. मराठी व्याकरणचा क्वेश्चन्स आहे. सामायिक या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. ऑप्शन्समध्ये काय आहेत विद्यार्थ्यांनो? ऑप्शन्समध्ये आपल्याला दिसते वैयक्तिक, खाजगी किंवा वरील दोन्ही, तर किंवा मोठा. तर पाहून घ्या या ठिकाणी आपल्याला काय दिसत एक सामायिक हा जो शब्द आहे यांचे वैयक्तिक तसेच खाजगी हे दोन्हीही समानार्थी शब्द असलेले पाहावयास मिळतात. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा चला ओके आहे, पाहूया पुढचा प्रश्न. एकोणीसशे एकोणतीस बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार लग्नाचे जे वय आहे मुलामुलींचे किती करण्यात आले होते ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. जो एकोणतीस एकोणीसशे एकोणतीसचा कायदा आहे ना, प्रश्न बाहेर गेले थोडा कारणास्तव थोडा माफ करा. एकोणीसशे एकोणतीसचा बालविवाह प्रतिबंधक कायदा, या कायद्यानुसार जे मुलामुलीचे वय आहे लग्नाचे ते कोण कोण किती ठरवण्यात आलेले होते? ऑप्शन्समध्ये आहे बारा पंधरा, चौदा अठरा किंवा पंधरा वीस किंवा अकरा पंधरा. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. चौदा मुलीचे तसेच अठरा मुलाचे असे जे आहे एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार लग्नाचे वय करण्यात आलेले होते. आता या एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह प्रतिबंधक कायद्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर या याच कायद्याला विद्यार्थ्यांनो शारदा कायदा असे देखील म्हटले जात असते, शारदा कायदा. आता हे शारदा नाव जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एका व्यक्तींच्या नावावर ठेवण्यात आलेली आहे, तर आपण हे लक्षात घ्यायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो हा जो कायदा आहे कोणामार्फत मान्य करण्यात आलेला होता, क जे आहे ते इम्पिरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलद्वारे जे आहे यांना मान्यता दिलेली होती आणि त्यांनी मान्यता दिल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो जो आहे लॉर्ड आयर्विन हा जो गव्हर्नर होता, लॉर्ड आयर्विन नावाचा, यांनी जे आहे या कायद्याला मान्यता दिली आणि त्याच्यानंतर जे आहे हा जो कायदा संपूर्ण ब्रिटिश भारतामध्ये लागू झालेला होता. जेव्हा मान्यता दिली विद्यार्थ्यांनो त्यापासून जे आहे म्हणजे मान्यता कधी दिली तर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीसला मान्यता दिली. मान्यता दिल्याच्या नंतर सहा महिन्यानं जो आहे हा कायदा सर्वत्र लागू झाला. आता सहा महिन्यानंतर लागू झाल्याच्या नंतर त्या दिवशी कोणता वा जो डेट आहे होता, तर या ठिकाणी तो डेट होता विद्यार्थ्यांनो एक एप्रिल एकोणीसशे एकोणतीस ही डेट होती ज्या दिवशी हा कायदा संपूर्ण ब्रिटिश भारतामध्ये लागू करण्यात आलेला आपल्याला पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की हॉकी खेळाशी संबंधित खालीलपैकी कोणता व्यक्ती आहे ते आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. जो हॉकी खेळ आहे खेळाशी संबंधित असलेला दिलेल्या पर्यायापैकी कोणता व्यक्ती आहे. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी काय काय आहेत तर राणी रामपाल, ममता खरब तसेच वरील धोनी किंवा सानिया मिर्झा. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. ममता खरब यांना जे आहे तसेच राणी रामपाल यांनी जे आहे हे दोन्हीही व्यक्ती कोणत्या हॉकी या खेळाशी संबंधित असलेले व्यक्ती आहेत आणि स्पेशली हे जे आहे कर्णधार आहेत हॉकी या खेळाचे. आणि तोच प्रश्न आहे, माफ करा कर्णधार शब्द विसरल्या कारणास्तव हे दोन्हीही जी महिला व्यक्ती आहेत ते हॉकी या खेळाचे कर्णरा कर्णधार राहिलेल्या आहेत. तसेच ह्या ममता खरब यांनी जे आहे यांनाच काय म्हटले जाते विद्यार्थ्यांनो, तर यांनाच गोल्डन गर्ल असे देखील या ठिकाणी म्हटले जात असते, गोल्डन गर्ल असे. तर लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते. या ठिकाणी ऋग्वेदात एकूण किती मंडळे आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. जे ऋग्वेद आहे यामध्ये एकूण किती मंडळाचा समावेश आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये आहेत बारा, अकरा, दहा किंवा वीस. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. दहा मंडळाचा समावेश जो आहे ऋग्वेदामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो असा आहे की पी व्ही सिंधू ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते विचारलेलं आहे. आता हे शिफ्ट तीन आणि चार जे आहेत, आपण जर शिफ्ट तीनला दिले असले तर आपल्याला वाटत असेल की हा क्वेश्चन आलेला नव्हता, असं शक्यच नाही विद्यार्थ्यांनो. आपला चॅनल खूप मोठा झालेला आहे, त्या कारणास्तव क्वेश्चन्स न आलेले आपल्याला मी कोणत्याही व्हिडिओमध्ये घेईल असं विचारही आपण करू नये, कारण विद्यार्थी एक दोन कॉमेंट करत आहेत की क्वेश्चन्स हे आलेच नव्हते आणि आपण असेच व्हिडिओ बनवत आहात, तर असं काहीही नाही, असं तुम्ही विचारही करू नका. मी बाहेरचा मनाने एकही क्वेश्चन्स घेत नाही. तर पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे. पी व्ही सिंधू यांनी जे आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे बॅडमिंटन, हॉकी, कुस्ती किंवा वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर एक योग्य आहे, बॅडमिंटन खेळाशी जे आहे पी व्ही सिंधू ह्या संबंधित असलेले आपल्याला पाहाव्यास मिळतात. घेऊया पुढचा प्रश्न. मद्रास प्रांतामध्ये विधवा पुनर्विवाह संघटना स्थापन करणारे व्यक्ती कोण आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या प्रांतामध्ये? प्रांत आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मद्रास प्रांतामध्ये विधवा पुनर्विवाह संघटना स्थापन करणारे व्यक्ती. ऑप्शन्समध्ये आपल्याला या ठिकाणी सरोजिनी नायडू दाखवले दाखवण्यात आलेली आहे, महात्मा गांधी, वरीलपैकी नाही किंवा वीरसिंग सॉरी वीरेशलिंगम पुंतलू पंतलू असं या ठिकाणी ऑप्शन्स आहे. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. वीरेशलिंगम पंतलू यांनी जे आहे मद्रास प्रांतामध्ये विद्यार्थ्यांनो विधवा पुनर्विवाह संघटनेची स्थापना केलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणता शब्द हा या ठिकाणी वेदाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. वेदाशी संबंधित असलेला एक आपल्याला पर्यायापैकी शब्द निवडायचा आहे विद्यार्थ्यांनो. ऑप्शन्समध्ये आहेत किलव, पुराण, करद, वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन आणि दोन म्हणजेच विद्यार्थ्यांनो पुराण हा जो शब्द आहे या ठिकाणी तो वेदाशी संबंधित असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की सिराज उद्दौला हा जो व्यक्ती आहे तो नवाब, बंगालचा जो नवाब आहे तो कोणत्या वर्षी बनलेला आहे विचारलेला आहे. व्यक्ती आहे सिराज उद्दौला हा. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी किती, चला ऑप्शन्स पाहून घ्या. एकोणीसशे सॉरी सतराशे सत्तर, सतराशे छप्पन, सतराशे पन्नास किंवा सतराशे एकोणपन्नास. तर ऑप्शन क्रमांक दोन आणि दोन म्हणजे सतराशे छप्पन या वर्षी जो आहे सिराज उद्दौला हा नवाब या गद्दीवर किंवा पदावर बसला होता. जेव्हा सिराज उद्दौला यांच्या विद्यार्थ्यांनो नानाचे जे आहे निधन झालेले होते त्यावेळेस यांनी या पदावर बसलेले होते आणि त्यावेळेस त्यांचे वय म्हणजे सिराज उद्दौलांचे वय किती होते तर फक्त आणि फक्त वीस वर्षे जेव्हा त्यांचे वय होते तेव्हाच ते बंगालच्या नवाबपदी बसलेले आपल्याला दिसून येतात. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की दया या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे ते विचारलेलं आहे. शब्द आहे पाहून घ्या कोणता, तर शब्द आहे दया शब्दाशी समानार्थी असलेला शब्द ओळखायचा आहे. तर ऑप्शन्समध्ये काय आहे तर क्रूरता, क्रोध, करुणा किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. करुणा हा जो शब्द आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या दया या शब्दाचा एक समानार्थी शब्द असलेला आहे. तसेच या ठिकाणी क्रूरता हा जो आहे याचाच काय आहे विरुद्ध अर्थी एक शब्द आपल्याला पाहावयास मिळतो. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी नाही ते विचारलेलं आहे. असलेली नाही तर नसलेली कोणती आहे दिलेल्या पर्यायापैकी विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये आहेत विद्यार्थ्यांनो प्रवरा, कावेरी, पूर्णा किंवा मांजरा. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. कावेरी ही जी नदी आहे गोदावरी नदीची नसलेली एक उपनदी दाखवण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी मांजरा, पूर्णा, प्रवरा हे जे नद्या आहेत गोदावरी नदीच्याच एक उपनद्या असलेल्या प्रमुख उपनद्या असलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की सिंधू या नदीच्या उपनद्या खालीलपैकी कोणत्या आहेत ते विचारलेलं आहेत आपल्याला सांगायचं. नदी कोणती आहे तर प्रसिद्ध नदी सिंधू, सिंधू नदीच्या उपनद्या दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या आहेत? पर्यायामध्ये आहे झेलम, चिनाब, रावी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. झेलम ही नदी, चिनाब ही नदी तसेच रावी ही ही नदी जी आहे कोणत्या सिंधू या नदीची प्रसिद्ध असलेल्या किंवा प्रमुख असलेल्या उपनद्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी मी आपल्याला पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की आपण जे पी डी एफ तयार केलेली आहे चारशे सत्तर या पेजेसचे, ही जे पी डी एफ आहे येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच एक्झामसाठी अतिशय संभाव्य असणारे आहे. तर या चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्यासाठी वन फोर नाईन म्हणजेच एकशे एकोणपन्नासमध्ये मी शंभर टक्के आपल्याला खात्री देतो विद्यार्थ्यांनो की आपण हे पी डी एफ एकशे एकोणपन्नासमध्ये घेसाल आणि तुम्हाला असं वाटणारच नाही की आपले जे जे पैसे आहेत ते आपण वेस्ट केलेले आहेत किंवा विनाकारण आपण खर्च केलेले आहेत. कारण या पी डी एफमध्ये चारशे सत्तरच्या आपल्याला एवढी व्हॅल्यू मिळणार आहे की आपण विचारही करू शकत नाही. कारण ह्या पी डी एफला अशा प्रकारे डिझाईन केलेले आहे, अशा प्रकारे क्वेश्चन्स काढलेले आहेत की जे एक्झाममध्ये येणारच असतील अशा प्रकारचे. मी हे म्हणत नाही की सर्वच येतील किंवा इतकेच येतील तितकेच येतील, पण येतील शंभर टक्के खात्री आहे. तर सर्वांनी नक्कीच घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, व्हॉट्सॲपवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला जो स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसत आहे दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे. केल्याच्यानंतर एक क्यू आर कोड दिला जाईल. एकशे एकोणपन्नास पेमेंट जसेही होईल ते पी डी एफ आपल्याला लगेच दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.